शक्तीस्थळ अशा पद्धतीने हिंदू वीरशैव लिंगायत मंचाच्या वतीने महाराष्ट्रातल्या बावीस जिल्ह्यांना स्पर्श करणारी अठ्ठ्याऐंशी विधानसभांमध्ये जाणारी ही यात्रा आज साठ विधानसभांचा प्रवास संपवून आज पिंपरी चिंचवड येथे हिंदू वीरशैव लिंगायत मंचाच्या वतीने आयोजित करण्यात आलेली वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा पिंपरी चिंचवड येथे आलेली आहे. या यात्रेमध्ये हजारो लिंगायत तरुण बांधवांनी सर्व जाती, सर्व समाज, सर्व पंथ या लिंगायत समाजातल्या सत्तावन्न पोट जातींना एकत्र करून ही यात्रा समरसता आणि हिंदुत्वाच्या दृष्टीने एकत्रितपणाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निघालेली आहे. लिंगायत समाजाला एक करणे, लिंगायत समाजातल्या समस्या दूर करणे, लिंगायत समाज संघटित करणे व लिंगायत समाजामध्ये असले कोष्टी, वाणी, तेली, माळी, सुतार, चांभार, लोहार अशा अनेक प्रकारच्या जाती आहेत, त्या जातींना एकत्रित करणे या बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून, या सरकारच्या माध्यमातून त्यांना रोजगार उपलब्ध करून देणे, सरसकट ओबीसीचं आरक्षण लिंगायत समाजाला मिळवून देणे, निवासी वसतिगृहाच्या संदर्भात मुंबई, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, नांदेड, लातूर, संभाजीनगर या ठिकाणी निवासाच्या सोयी विनामूल्य तरुण तरुणींना उपलब्ध करून देणे, या समाजामध्ये असलेल्या सर्व दफनभूमी, स्मशानभूमी ज्या आरक्षित झालेल्या आहेत, काही ठिकाणी अतिक्रमण झालेले आहेत, काही ठिकाणी बळकावल्या गेल्या आहेत, त्या मोकळ्या करणे आणि या लिंगायत समाजाचा गेलेला स्वाभिमान, एकोणीसशे ऐंशी मध्ये बावीस आमदार होते, आता फक्त दोन ते तीनच आमदार शिल्लक आहेत. बारा कोटीच्या महाराष्ट्रामध्ये दीड कोटी लिंगायत आहेत आणि या सगळ्या लिंगायत समाजाला जागृत करण्यासाठी ही हिंदू वीरशैव लिंगायत मंचाच्या वतीने वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा आज पिंपरी चिंचवडमध्ये आलेली आहे. आम्ही आमच्या या यात्रेचं स्वागत मराठा समाज, धनगर समाज, माळी समाज, वंजारी समाज, मागासवर्गीय समाजाने जागोजाग अशा पद्धतीने केलेलं आहे. बौद्ध विहारातील भंते भंतिनी यांनी देखील आम्हाला बुद्धवंदना गाऊन आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. अनेक ठिकठिकाणी वेगवेगळ्या जातीचे लोक या यात्रेचं स्वागत करत आहेत.
सर, लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलं भाजपला म्हणावं.
राजकीय नसून ही यात्रा पूर्णपणे सामाजिक आहे. ही यात्रा हिंदुत्वाचा राष्ट्रीयत्व, हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व आणि लिंगायत समाज हा हिंदू धर्माचा अविभाज्य घटक आहे, हे संदेश घेऊन जाणारी ही यात्रा आहे. या यात्रेचा उद्देश विखुरलेल्या लिंगायत समाजाला एकत्र करणे आहे. लोकसभेच्या निवडणुकीची कारणमीमांसा किंवा चिंतन करण्याच्या संदर्भातली ही यात्रा नसून लिंगायत समाजांची जी बलस्थानं आहेत त्या त्या ठिकाणी जाऊन त्या त्या ठिकाणच्या संस्था चालक, शिक्षण संस्था, महर्षी, बँकेमधले सहकारी सरकार कारखाने याचे जे सगळे लिंगायत समाजातले अनेक लोक आहेत की जे या ठिकाणी यशस्वीपणे काम करतात, त्यांचा सन्मान आम्ही या यात्रेच्या माध्यमातून करत आहोत. कारण या यात्रेचा उद्देश सामाजिक संदेश देणारा, महात्मा बसवेश्वरांची जी अठरा पगड जातींना एकत्र करण्याचा जो संदेश होता तोच संदेश घेऊन आम्ही हजारो लिंगायत बांधव, वेगवेगळ्या जातीचे नवयुवक तरुण देखील आम्हाला स्वागत करतायत. एक जातीयतेचं तेढ जे महाराष्ट्रात जे पसरवलं जातं, विषमता निर्माण केली जाते, त्याला ही वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा ही उत्तर आहे.
तुम्ही सांगितलं दीड कोटी आता लिंगायत महाराष्ट्रामध्ये आहेत, परंतु लोकप्रतिनिधी त्या मानाने कमी दिसतात.
बरोबर आहे.
तर आता या आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लिंगायत समाजाला या माध्यमातून प्रतिनिधित्व मिळावं यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
निश्चितच ज्या ज्या भागामध्ये, म्हणजे जसा मराठवाड्यामधल्या शेहेचाळीस विधानसभा आहेत, पश्चिम महाराष्ट्रामधल्या काही विधानसभा आहेत, विदर्भामधल्या काही विधानसभा आहेत, या ठिकाणी लिंगायत समाज मोठ्या प्रमाणावर आहे. आणि लिंगायत समाज काही ठिकाणी असा आहे की एक नंबरला आहे. म्हणजे उमेदवार कोणाचा निवडून द्यायचा ही ताकद पण लिंगायत समाजामध्ये आहे. त्यामुळे लिंगायत समाजाने जर समजा बाकीच्या समाजाचं नेतृत्व करत असतील आणि तो लिंगायत समाजातला उमेदवार सर्व जातींना घेऊन सोबत जात असेल तर त्यांना तिकीट का मिळू नये, अशी पण आमची भूमिका आहे.
सर, जागा वाटपाचा तिढा अजून सुटलेला नाहीये, तर कधीपर्यंत सुटणं अपेक्षित आहे? आणि महायुतीमध्ये काही अंतर्गत धुसफूस सुरू आहे, काही जागेवर.